मध्ये ही प्रकार घडला. 4 वर्षाची मुलगी, तिच्यावरती बलात्कार करून तिचा जीव मारला. त्या मुली केला ह्यो असा आहे की तो कमीत कमी 40-50 वर्षाचा माणूस आहे. हां, त्याला समजलं नसेल का तिच्या नातीसारखी ती मुलगी? हां, आज जर करता त्याच्या मुलांना किंवा मुलींना मुलांची मुलींची लग्न झाली असती तर तिची एवढी तिचे नातवंड असती. त्या मुलीवरती त्यानं असं एवढा मोठा प्रसंग घडवून आणला. जिच्यावरती तिनं तसं केला अन्याय, त्यांच्याच घरच्यांसोबत त्यानं हुडकत फिरतोय तिला की ती मुलगी कुठं आहे. म्हणजे ह्यो किती नालायक आणि मादरचोद माणूस आहे. त्याला का नाही, माझं म्हणणं असं आहे की त्याला एकतरी सरकारनं सरळ सरळ फाशीची शिक्षा द्यावी, नसेल तर चौकात आणून त्याला गोळ्या घालाव्यात. त्या 4 वर्षाच्या मुलीनं काय आयुष्य बघितलं हो तिचं, सांगा बरं मला. काय जीवन जगलं असेल, काय तिला काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे, काय कळत असणार आहे त्या 4 वर्षाच्या मुलीला, मला सांगा. हां, ही आपण असं शांत बसणं आणि सोडून देणं ह्याच्यामध्ये काही अर्थ नाही. कुठला मोर्चा, कुठलं निवेदन जे आहे ते ठीक आहे, पण कसं आहे माहीत आहे का, त्याच्यावरती कडक कारवाई ही एकच आहे की ते एक तर त्याला गोळ्या घालून मारावं.